Good morning. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आज रुद्रच्या शाळेमध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने मी देखील रुद्रला घेऊन त्याच्या शाळेत म्हणजे सह्याद्री विद्या मंदिर या शाळेमध्ये गेले. तर मग मी जाण्यापूर्वीच कार्यक्रम सुरू झालेला होता. तर मी सुद्धा मस्त कार्यक्रमाचा आनंद घेतला. खूप छोटी छोटी मुलं होते आणि त्यांना मुलांना बक्षीस घेताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद देखील बघण्यासारखा होता. मुलांनाही खूप आनंद वाटत होता. आणि बक्षीस वितरणाचा समारंभ चालू असतानाच चहासुद्धा आम्हाला इथे देण्यात आला आणि चहाचा आनंद घेतानाच आम्ही त्या समारंभाचा आनंदसुद्धा इथं घेतलेला आहे. भरपूर अशी मुले आहेत. जवळजवळ एका वर्गात 30 ते 35 मुलं आहेत. तर प्रत्येक मुलाला प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये इथे बक्षीस देण्यात आलेलं आहे. आणि सह्याद्री शाळा एकमेव अशी शाळा आहे जिथे प्रत्येक प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. तर तिथं भरपूर म्हणजे ॲक्टिव्हिटीज आता काय सांगाव्यात त्या थोड्याच आहेत. तर प्रत्येक ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. पर्सनली मुलांकडे इथे त्यांच्या टीचर म्हणजे मुलांच्या ज्या मॅडम आहेत त्या पर्सनली इथे प्रत्येक मुलाकडं लक्ष देत असतात. सह्याद्री शाळेचा हा एक गुण मला खूप आवडतो, कारण की प्रत्येक मुलांकडं प्रत्येक टीचरचं एकदम बारकाईने लक्ष असतं आणि प्रत्येक गोष्ट त्या मुलांकडनं करून घेत आहे. मला माझ्या रुद्राला इथे बक्षीस भेटलेलं आहे, त्यालाही खूप आनंद झालेला आहे. आणि प्रत्येक मुलाला इथे बक्षीस म्हणजे क्लासमधले जेवढे मुलं आहेत तर कोणत्या ना कोणत्या कारणाचं त्यांना बक्षीस भेटलेलं आहे. तर चित्रकला स्पर्धा म्हणा, हस्तकला स्पर्धा, संगीत खुर्ची, बटाट्याची स्पर्धा असते किंवा शाळेत ज्या ॲक्टिव्हिटीज अदर घेतल्या जातात त्यांच्या ज्या स्पर्धा असते, अशा प्रत्येक स्पर्धांचं प्रत्येक मुलाला इथे बक्षीस देण्यात आलेलं आहे. आणि मुलांनाही खूप आनंद इथे झालेला आहे, कारण की प्रत्येक मुलाला असं वाटतं का आपण काहीतरी केलं आणि त्याचा मोबदला आपल्याला भेटतो बक्षिसाच्या रूपात, म्हणून प्रत्येक मुलं आणि मुली खूप आनंदात तिथे होते. खूप सुंदर हा कार्यक्रम इथे पार पडत आहे आणि प्रत्येक मॅडमसुद्धा इथे एकदम आनंदाने सहभाग घेत आहेत आणि आपलं मनोगत देखील त्यांनी छान इथे व्यक्त केलेलं आहे. शाळेचे मुख्याध्यापक वरपे सर यांनी देखील त्यांचं इथे मनोगत छान प्रकारे व्यक्त केलेलं आहे आणि प्रत्येक मुलाला एकदम छान प्रकारे इथं बक्षीससुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. मुलं एवढा हा गोंगाट करत होते तर प्रत्येक मॅडम त्यांना सांभाळत होत्या. आणि नंतर न रुद्र देखील थांबेना म्हणून मला देखील इथे जायचं होतं आणि जवळजवळ कार्यक्रम इथे संपलेलाच होता, म्हणून मी देखील आता जायच्या तयारीत आहे. तर गाईज, तुम्हाला तुमच्या मुलांच्या शाळेत कोणत्या ॲक्टिव्हिटीज घेतात आणि अशाच प्रकारचे बक्षीस वितरण होत आहेत की नाही ते मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून कळवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.